नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या ग्राउंड रिपोर्टिंग मध्ये. आता मी नवी मुंबई महानगरपालिकेच्या प्रथम संदर्भ रुग्णालय जे आहे, हॉस्पिटल आहे वाशीचं, महानवी मुंबई महानगरपालिकेचं, तुम्ही पाहू शकतात. अगोदर तुम्ही पाहिलं, कॅमेरामॅन एकदा सांगेल दाखवायला. तर या ठिकाणी उभा आहे आणि सर्वांना माहिती आहे की या नवी मुंबई महानगरपालिकेच्या रुग्णालयामध्ये गोरगरीब जनसामान्य माणसं येतात, मात्र त्यांना पाहिजे तशी ट्रीटमेंट, पाहिजे तसा उपचार त्यांना प्राप्त होत नाही. आणि या संदर्भातच खूप सारे तक्रारी सातत्याने येत असतात आणि गेल्या चार वर्षाहून अधिक अं, लोटला वेळ लोटला लोटलेला आहे. आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे की या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये नगरसेवक नाहीये, आमदार आणि खासदार जे आहेत ते या सर्व गोष्टीकडे लक्ष देण्यामध्ये इंटरेस्ट दाखवत नाही. आणि त्याच्यामुळे काय झालं की सामान्य नागरिकांना इथे उपचार मिळण्यापासून वंचित ठेवण्यात येत आहे. आपल्याला हेही माहिती आहे की नवी मुंबई महानगरपालिकेने एक करार केलेला आहे. स्वतःची बिल्डिंग, जी बिल्डिंग मी कॅमेराला सांगेल दाखवायला पुन्हा एकदा, जी बिल्डिंग आहे ना, ही समोरची बिल्डिंग आहे, ही याच्यात दोन ते तीन पट बिल्डिंग आहे आपली नवी मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटलची. परंतु अर्ध्याच्या वरती जी बिल्डिंग आहे ती फोर्टिसला आपण भाडेतत्वावर दिली होती. तत्कालीन जे अतिरिक्त आयुक्त होते पटनेगिरी, हा पटनेगिरी, तर त्यांच्या माध्यमातून तर संबंधित अतिरिक्त आयुक्त पटनेगिरी आणि अजून एक होते पत्तीवार, माफ करा, पत्तीवार म्हणून अतिरिक्त आयुक्त डॉक्टर पत्तीवार, त्यांच्या माध्यम असताना त्यांनी फोर्टिसची जी आहे बिल्डिंग, बिल्डिंग फोर्टिस हॉस्पिटलला ही सदर बी अर्धी बिल्डिंग नवी मुंबई महानगरपालिकेची भाडेतत्वावर दिली. त्याच्यामध्ये तत्कालीन जे लोकनेते होते, तत्कालीन आमदार होते, तत्कालीन मंत्री होते, त्यांचा याच्यामध्ये सहभाग होता. विरोधी पक्षामध्ये त्यांच्या पक्षातले विरोधी पक्षातले असणारे जे लोक, त्यांचाही त्यांना सपोर्ट होता, छुपा सपोर्ट असेल, कारण की विरोध त्यावेळेस तसा केला नाही. आणि त्याच्यानंतर मग सर्वांना माहिती आहे की त्यांना एक कोटा देण्यात आला आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेला वर्षाला. एक कोट्याच्या त्या कोट्यातल्या त्या कोट्यानुसार नवी मुंबईतील जे गोरगरीब जनता आहे, जे उपचार घेऊ शकत नाही, अशा लोकांना या ठिकाणी त्या म्हणजे नवी मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटलला जर ऍडमिट केलं आणि काही सर्जरी काही आपल्याकडे जी उपचार पद्धती नाहीये किंवा शस्त्रक्रिया जी उपलब्ध नाहीये, तर ती उपलब्ध करण्यासाठी त्या ती शस्त्रक्रिया करण्यासाठी फोर्टिस हॉस्पिटलमध्ये जावं लागतं. तर अशा प्रकारे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी प्रायव्हेटच्या माध्यमातून खूप साऱ्या गोष्टी केल्या जातात आणि याच्यावर कोणत्या प्रकारचं राजकीय नियंत्रण नाहीये. आणि या सर्व गोष्टी आज नवी मुंबई काँग्रेस, युवक काँग्रेस आहे, नवी मुंबईची युवक काँग्रेसच्या माध्यमातून समोर आणलेल्या आहे. तुम्ही तर पाहू शकतात की नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस निर्धारित हक्काच्या आरोग्य व्यवस्थेसाठी स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे. जे प्रदेश युवकचे उपाध्यक्ष आहे Aniket Mhatre, तर त्यांच्या माध्यमातून ही स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आलेली आहे. नागरिकांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. ते स्वतः या ठिकाणी बसलेले आहेत. तुम्ही तर पाहू शकता, स्वतः नाव लिहून घेतात. स्वाक्षरी मोहीम इथं राबवली आहे.
अनिकेतजी, एक मिनिट जरा मित्रा. अनिकेतजी, एक्झॅक्टली हे तुमचं आता सर्वांना माहिती आहे की इथं नवी मुंबई महानगरपालिका समोर मी बसलेले आहे, नवी मुंबई महानगरपालिका रुग्णालय आहे आणि एक्झॅक्टली तुमचं हे स्वाक्षरी मोहीम राबवण्यासाठीचं एक्झॅक्टली तुमचं उद्दिष्ट काय आहे हे जरा विस्तृतपणे नवी मुंबईकरांना कळावं याबद्दल सांगावं.
आपल्याला माहित असेल की नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आहे ते तेरा ऑक्टोबर रोजी वाशी येथील विष्णुदास या ठिकाणी जे आहे आम्ही काहीतरी कर नवी मुंबईकर ही लोकचळवळ जी आहे ती सुरू केली होती आणि या लोकचळवळीच्या माध्यमातून जवळपास नवी मुंबई शहरातील विविध भागांमध्ये तेहतीस चौकसभा ज्या आहेत मी आणि माझ्या सर्व सहकाऱ्यांनी मिळून ज्या ते पार पडल्या आणि या चौकसभेच्या माध्यमातून नवी मुंबई शहरातील नागरिकांनी जे आहेत ते विविध समस्या आमच्या समोर मांडल्या. त्यामध्ये प्रामुख्याने आरोग्याच्या बाबतीत जे आहे ते एक खूप मोठा असंतोष जो आहे आपल्या नवी मुंबई शहरातील नागरिकांमध्ये. आपल्याला माहित असेल की वाशी या ठिकाणी जे आहे ते मुख्य हॉस्पिटल आहे, या ठिकाणी सर्व प्रकारचे ब्लड टेस्ट होत नाही. या ठिकाणी जे आहे मोठा कुठला आजार असेल तर त्या व्यक्तीला जे आहे कुठेतरी महानगरपालिकेचे डॉक्टर हे मुंबई या ठिकाणी सोमया किंवा सायन हॉस्पिटलला पाठवण्याचं काम करतात. एन्जिओग्राफी होत नाही, या ठिकाणी न्यूरोसर्जन अवेलेबल नाहीये, बायपास सर्जरी होत नाही आणि जर एखाद्या व्यक्तीला जर ऑपरेशन करायचं असेल तर त्याला साहित्य देखील बाहेरून आणावं लागतं. अशी परिस्थिती जी आहे ती आपल्या महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये सध्यामध्ये आहे. त्याचसोबत आपल्याला माहित असेल की नवी मुंबई महानगरपालिकेने आपली स्वतःची जी वास्तू आहे फोर्टिस हॉस्पिटलला जी आहे ती भाडेतत्वावर दिलेली आहे आणि भाडेतत्वावर देत असताना त्या ठिकाणी दहा टक्के बेड नवी मुंबई शहरातील नागरिकांना मोफत देण्याचं करारामध्ये नमूद केलेलं आहे. तरी सुद्धा आपल्याला जी माहिती भेटलेली आहे माहितीच्या अधिकाराखाली त्यामध्ये जवळपास आठशे बेड देण्याकरिता जे आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा करार फोर्टिस सोबत झालेला आहे, परंतु दुर्दैवाने जे आहे ते फोर्टिस रुग्णालयाकडून नवी मुंबई शहरातील नागरिकांना हे बेड कुठेतरी दिले जात नाहीये.
ते आठशे बेड वर्षाकाठी का महिनाकाठी?
वर्षाकाठी जे आहे ते आठशे बेडचं या ठिकाणी करार उपचार करायचा आहे, तर कुठेतरी हे उपचार होत नाहीयेत असे नागरिकांनी वारंवार आपल्याकडे तक्रारी केलेल्या आहेत.
म्हणजे आठशे उपचार करायचा आहे, त्या
त्याच अनुषंगाने जे आहेत नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने आज स्वाक्षरी मोहीम या ठिकाणी आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि निश्चितच लोकांचा आवाज हा सन्माननीय महानगरपालिकेचे जे आयुक्त आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही मी आणि माझे सर्व सहकारी जे आहेत ते करणार आहोत.
सर्वांना माहिती की राहुलजी गांधी आहेत, तुमच्या पक्षाचे सर्वश्रेष्ठ नेते, खासदार आहेत, त्यांनी न्याय यात्रा काढलेली आहे, तर अशा प्रकारचा न्याय देण्याचा प्रयत्न तुमचा या माध्यमातून आहे का?
निश्चितच आमचे जे नेते आहेत खासदार आदरणीय राहुलजी गांधी यांनी आपल्याला माहित असेल की मागच्याच वर्षी भारत जोडो यात्रा त्यांनी काढली साडेतीन हजार किलोमीटरची आणि आता देशातील प्रत्येक नागरिकाला त्यांचा न्याय हक्क मिळाला पाहिजे. त्याच पद्धतीने जे आहे आम्ही या ठिकाणी नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने नवी मुंबई शहरातील प्रत्येक नागरिकाला जो कोणी टॅक्स भरतो त्याला हे मूलभूत प्रश्न जे आहेत त्याचे सुटले पाहिजेत. त्यासाठी जे नवी मुंबई युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आहे राहुलजी गांधी यांचा आदर्श घेऊन आज या ठिकाणी आपल्या नागरिकांना न्याय मिळावा यासाठीच आम्ही या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम आयोजित केलेली आहे.
अनिकेतजी, अजून एक गोष्ट, आता हे तुम्ही स्वाक्षरी मोहीम राबवत आहात, तुम्ही सांगितलं माहिती अधिकारामध्ये आठशे बेड्स दरवर्षी द्यायचं आहे, तुम्हाला असं वाटत नाही की हे सर्व नवी मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाचं हे कुठे निष्क्रियता आहे, कुठेतरी त्यांच्या म्हणतो ना आपण की एक हार आहे, अपयश आहे, त्याच्यामुळे सर्व नवी मुंबईकरांना सोसावं लागते आणि फोर्टीज मध्ये जावं लागते. मग या सर्वांसाठी या सर्वांसाठी सर्वप्रथम तर यासाठी जबाबदार कोण? राजकीय नेते आहे, प्रशासकीय अधिकारी आहे, कोण आहे?
यासाठी निश्चितच या ठिकाणी राजकीय इच्छाशक्ती या ठिकाणी जबाबदार आहे. कारण आज बघायला आपण म्हणतो की नवी मुंबई शहर हे सुनियोजित शहर आहे, एकविसाव्या शतकातलं शहर आहे. आज कित्येक वर्ष झाले हे हॉस्पिटल आहे या ठिकाणी. या अशीच परिस्थिती ऐरोली, बेलापूर आणि नेरुल या ठिकाणी देखील आहे. तर ह्याला जबाबदार कोण हा विचार मी नवी मुंबईकरांना या ठिकाणी प्रश्न करतो की आपण विचार करण्यासारखं या ठिकाणी आहे. म्हणून या ठिकाणी जे कुठेतरी मी आणि माझे सर्व सहकारी जे युवक आहेत त्यांनी हा पुढाकार घेतलेला आहे. कुठेतरी आता या ठिकाणी जी परिस्थिती कोविडमध्ये सामान्य आपल्या नवी मुंबईकरांची झाली ती कुठेतरी परत जर अशी आपत्ती कुठली नैसर्गिक आपत्ती आपल्या शहरावर आली तर त्याला सामोरं जाण्याची ताकद ही कुठेतरी आपल्या सर्व जे शासकीय यंत्रणा आहेत त्याच्यामध्ये व्हावी यासाठी जो आहे आम्ही पाऊल हा उचललेला आहे.
असं आपल्याला माहिती आहे की जसं संदर्भ प्राथमिक संदर्भ रुग्णालय आहे हे फक्त बेलापूर विधानसभेमध्ये आहे असं आपण बोलू. ऐरोली आणि ऐरोली आणि बेलापूर हे दोन विधानसभा आहे आपल्या नवी मुंबईमध्ये. तर आपल्याला वाटत नाही की ऐरोलीमध्ये जे रुग्णालय आहे त्या ठिकाणी पण अशा प्रकारचे सर्व व्यवस्था इथं असावी, यासाठी प्रयत्न का होताना दिसत नाहीये?
तर हे बघा, आता ऐरोली या ठिकाणी हॉस्पिटल आहे, त्या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो की फक्त प्रसूतीगृह सोडलं तर तिथे गंभीर उपचारावर त्या ठिकाणी जे आहे ते आजारावर उपचार होत नाही त्या ठिकाणी. कालच मी तुम्हाला सांगू इच्छितो की काल एका महिला म्हणून आहे कुसुम शंकर मानवतकर, तुम्ही जरी माहिती घेतली तरी तुम्हाला समजेल, ती डायलिसिसवर होती, तिला रुग्णवाहिका साधी आपली महानगरपालिका पुरू नाही शकली. दुर्दैवाने तिचं आज सकाळी जे आहे ते निधन झालं आणि तिला अँब्युलन्सद्वारे जे आहे तिला खासगी रुग्णालयाच्या माध्यमातून तिला गावी पाठवलं गेलं. अशी परिस्थिती आपल्या रुग्णालयांची आहे, ऐरोली असेल किंवा बेलापूर नेरुल असेल. त्याच पद्धतीने आपल्याला माहित असेल की नवी मुंबई शहरामध्ये जवळपास तेवीस नागरी आरोग्य केंद्र आहे आणि या नागरी आरोग्य केंद्र आपण बघाल तर दुपारचे दोन तीन वाजले काही नागरी आरोग्य केंद्र जे आहेत ते बंद होऊन जातात. ते अक्षरशः तुम्हाला सांगतो आरोग्य व्यवस्था ढिसाल आपली आरोग्य व्यवस्था झालेली आहे. कुठे त्याला सक्षम व्हावं त्यासाठी जो आहे तो आम्ही या ठिकाणी जे आहे ते पाऊल उचललेलं आहे.
नवी मुंबईकरांना तुमच्या या उपक्रमामध्ये सहभागी होण्यासाठी तुमचं काय आव्हान असेल?
ते बघा, आता आज मागच्याच आठवड्यात आम्ही सन्माननीय आयुक्तांना भेटलो, त्यांना निवेदन दिलं, जे आम्हाला नागरी आरोग्य सेवेच्या संदर्भात लोकांनी समस्या मांडल्या त्याचं निवेदन एक दिलं आपण त्यांना. आज या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम आपण गेलेली आहे. जर येत्या सात दिवसात जर त्यांनी आपलं कुठे या ज्या समस्यांचं निराकरण केलं नाही तर निश्चितच नवी मुंबई युवक काँग्रेस कमिटी जी आहे नवी मुंबई महानगरपालिकेचा घेराव घातल्याशिवाय राहणार नाही. आणि मी सर्व नवी मुंबईकरांना या ठिकाणी आवाहन करेन की आपण देखील जे आहे आम्हाला साथ द्या आणि निश्चितच मला या ठिकाणी खात्री आहे की एक मोठं जन आंदोलन जे आहे नवी मुंबई युवक काँग्रेस कमिटीच्या वतीने महानगरपालिकेवर आम्ही काढू आणि निश्चितच आपण सर्वांची साथ मिळेल अशी अपेक्षा मी सर्वांपासून या ठिकाणी करतो.
धन्यवाद सर. तर आपल्या या ठिकाणी जे स्वाक्षरी मोहीम सुरू आहे आणि सर्वांना माहिती आहे की युवक काँग्रेसचा सर्वात मोठा आधार जो आहे पॅरेंट बॉडीचा राहिला आहे काँग्रेसचा. आपल्या नवी मुंबई काँग्रेसचे प्रवक्ते आहेत रवींद्र सावंत, यांच्याशी आपण चर्चा करू. सर, एकूणच युवक काँग्रेसने जे काही आज आता स्वाक्षरी मोहीम राबवलेली आहे, जो काही उपक्रम राबवलेला आहे, जे काही इनिशिएटिव्ह घेतलेला आहे, त्याच्याशी आपली प्रतिक्रिया काय?
नवी मुंबई जिल्हा युवक काँग्रेसच्या माध्यमातून काहीतरी कर नवी मुंबईकर ही संकल्पना सुरू झाली. विश्वनाथ भावेला याचा मोठं उद्घाटन झालं आणि त्यानंतर दिघ्यापासून स- प्रत्येक वॉर्डमध्ये जाऊन समस्या ऐकत. या समस्यामध्ये त्यांच्या लोकांच्या समस्या युवक काँग्रेस एवढ्या आल्या की वाशी हॉस्पिटल संदर्भात आल्या. आपण पाहता की नवी मुंबई महापालिकेचं सुसज्ज असं अ, इमारत असलेलं अ, वाशी हॉस्पिटल अ, स्वतःच्या मालकी हक्काचं आहे. नेरूळला एक आहे, ऐरोलीला आहे, पण नेरूळ आणि ऐरोलीला ट्रोमा सेंटर नाहीये, इमर्जन्सी वॉर्ड नाहीये, अपघात वॉर्ड नाही, अपघात विभाग नाहीये. टाके मारल्या सुद्धा अडचण तिथे तयार होते. म्हणजे अशा वेळेला वाशी हॉस्पिटल जास्त लोड येतो. पण नवी मुंबई महापालिका श्रीमंत महापालिका आहे, त्यांनी ऐरोली आणि अ, नेरूळ हॉस्पिटल, बेलापूर हॉस्पिटल या इथे ट्रॉमा अपघात विभाग चालू करावा. त्यानंतर सगळ्यात मोठी गोष्ट आपण जर पाहिलं की नवी मुंबई महापालिकेचा करार फोर्टिस बरोबर झालेला आहे. फोर्टिसची जागा ना- म्हणजे नाममात्र दरात एकदम कमीत कमी भाड्यावरती त्या फोर्टिसला जागा दिली आहे. नवी मुंबई महापालिका जर विचार केला असता तर स्वतःचा ज्या वेळेला आपला मल्टीस्पेशालिटी सुपर मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल सुरू झालं असतं, कारण आपल्याकडे पैसा आहे, पैसा नसलेली गोष्ट वेगळी. आणि ती जागा काही करारावर दिलेली आहे. करार कराराची फाईल सापडत नाही. बराच वेळा माहिती अधिकार मागितला, कराराची फाईल सापडत नाही. कराराची फाईल कुठे गेली तेच कळत नाही. त्यानंतर आपण पाहिलं की फोर्टिस बद्दल किती अं, बदनाम फोर्टिस हॉस्पिटलमध्ये टीव्हीला वगैरे आपण पाहिलं असेल, पण अशा हॉस्पिटलला नवी मुंबई महापालिका पोहोचते. आता नवी मुंबई महापालिकेने अं, विचार करायला पाहिजे, जर करार संपला आहे तर फोर्टिस ऑफिस हॉस्पिटलची जागा महापालिकेने वर्ग करून घेतला घ्यायला पाहिजे आणि महापालिकेने वर्ग करून महापालिका स्वतः चालवावं. एवढी इमारत जागा असताना आपण का करतो? आता मेडिकल कॉलेज आपण बांधणार आहोत, आपल्याकडे डॉक्टरांना राहण्याची व्यवस्था नाहीये. मग महापालिकेने एक विचार करायला पाहिजे की फोर्टिस हॉस्पिटल आठशे लोक, नवी मुंबईतील नवी मुंबईची जनता किती आहे, त्यामुळे आठशे लोकांचा करार केला की आठशे लोकांना अं, पूर्ण कुठलाही आजार असेल तर फ्री देणार. पण याचे आठशे होतात का? फक्त कुणाच्या दबावापोटी आलेले क- जे लोक असतात चुकीच्या पद्धतीने फोर्टिस हॉस्पिटल सेटिंग करून घेते असं आम्हाला वाटतंय की त्यांनी दाखवतं तिकडे ऍडमिट झालं ना, तुम्ही जरा बिल कमी करून घ्या. आता एवढ्या जाचक अटी आहेत, इमर्जन्सी एखादा माणूस जर ऍडमिट झाला, उद्या सर्वसामान्य माणूस दीड लाखाच्या आतमध्ये उत्पन्न पाहिजे, आता उत्पन्न दाखला काढायला एक हप्ता लागतो, पंधरा दिवस लागतो, त्याने कुठून आणायचा? त्यावेळेला काय करणार? तो पेशंट आपण दगावणार. आता सगळ्यात मोठी गोष्ट की जर आपण अं, तुम्हाला आम्हाला जर अं, म्हणजे अं, समजा ब्लॉकेज झालं किंवा काही जास्त त्रास झाला, श्वासनाचा त्रास झाला, इमर्जन्सी आपण ऍडमिट झालो, तर त्या तिथे कार्डियक डॉक्टर नाहीये, कार्डियक डॉक्टर नाही, किडनीचे डॉक्टर नाही आहेत, विविध आजाराचे डॉक्टर नाहीत, स्पेशलिस्ट डॉक्टर. मग तुम्ही तुमच्या करारामध्ये आहे, मग ज्या वेळेला एखादा पेशंट आयसीयू मध्ये ऍडमिट असतो त्यावेळेला तुम्ही तिकडून डॉक्टर बोलवता इमर्जन्सी, त्या डॉक्टरचे सर्व्हिस चार्ज तीन ते अडीच हजार रुपये आपल्या महापालिका पेशंटने का द्यायचा, याकडे का बोलत नाही महापालिकेला? आता काही एका पत्रकाराचे सासरे ऍडमिट होते, त्यावेळेला आम्ही पाहिलं तर त्या त्यांना आधी लिव्हर याचा किडनीचा प्रॉब्लेम होता. आता किडनीचे डॉक्टर आपल्याकडे किडनीचे ओपीडीचे डॉक्टर नाही, त्यांचं ओपिनियन घेण्यासाठी बोललं चार हजार रुपये त्यांना मागितले. म्हणजे ही किती म्हणजे खेदजनक गोष्ट आहे. म्हणजे ओपीडीचा पेशंट जर इमर्जन्सी आला तर आपण जे जे किंवा सायनला पाठवतो, त्यापेक्षा तुम्ही इथे एक सर्जन तयार करा. सर्जन मग ओपीडी बेसवर ओपिनियन घ्यायला ज्यावेळेला आपण इकडे येतो मग त्याला मोफत द्या ना त्या सुविधा, मग त्याला बाहेर का पाठवता? या सगळ्या गोष्टी आहे. आणि महापालिके महापालिकेने हा फोर्टिस हॉस्पिटलचा करार शोधावा आणि ती जागा आपल्या ताब्यात घ्यावी. आणि हे युथ काँग्रेस आज रस्त्यावर यासाठी उतरलेले आहे की ह्या जो फोर्टिस आणि महापालिका या अगोदर कोणी करार केला असेल आणि कराराच्या मागे कोण आहे हे आम्ही शोधून काढणार आहे काँग्रेसच्या माध्यमातून, आणि लवकरात लवकर ती जागा आपल्या ताब्यात घेऊ आणि सुसज्ज हॉस्पिटल मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. ही काँग्रेसची भूमिका स्पष्ट, लोकांना लोकांना सुविधा मिळावी यासाठी आज काँग्रेस रस्त्यावर बसलेली आहे. आणि नेरूळचाही ट्रॉमा सेंटर लवकर चालू करा आणि ऐरोली चालू करा. प्रत्येक विभागात सुसज्ज महापालिकेत स्वतःच्या इमारती आहेत, इमारती स्वतःची आहेत, पण डॉक्टर का उपलब्ध नाही, याचं उपलब्ध होत नाही, यासाठी पण प्रशासनाने विचार करावा.
धन्यवाद सर. तर अशा प्रकारे काहीतरी कर नवी मुंबईकर या माध्यमातून जी लोकचळवळ Aniket Mhatre जे युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष आहेत त्यांनी चालवली, त्यांनी नवी मुंबई राबवली आणि त्या अंतर्गत आरोग्याचे खूप सारे प्रश्न समस्या नागरिकांनी मांडल्या आणि त्या माध्यमातून या प्रकारे त्या प्रश्न समस्या सोडवण्यासाठी आणि त्याला अजून गती देण्यासाठी या प्रकारे स्वाक्षरी मोहीम युवक काँग्रेसच्या माध्यमातून राबवण्यात येत आहे. आपण अपेक्षा करूया की युवक काँग्रेसच्या माध्यमातून Aniket Mhatre यांनी काहीतरी कर नवी मुंबईकर ही जी लोकचळवळ सुरू केलेली आहे आणि स्वाक्षरी मोहीम चालवलेली आहे प्रश्न समस्या सोडवण्यासाठी, आरोग्य असू दे, शिक्षण असू दे, पाणी पुरवठा असू दे, या अशा विविध प्रकारच्या नागरी सेवा सुविधांच्या संदर्भात असलेली प्रश्न समस्या सोडवण्यासाठी जी काही चळवळ उप- सुरू केलेली आहे त्याला यथोचित यश प्राप्त व्हावं अशी अपेक्षा करूया. धन्यवाद.